तोपर्यंत हा जयदीप दिलीप बारभाई हा माझ्या जेजुरीला फक्त तुम्ही न्याय द्या, मी तुमच्या शंभर टक्के दादा बरोबर असेल. की बा ही हद्दवाढ, ही एम I D C का पाहिजे आमच्या जेजुरीमध्ये? का तर आमच्या जेजुरीला न्याय मिळाला पाहिजे. दोन दोन रुपयासाठी दादा आम्हाला सातव्या ठिकाणी जावं लागतं. दादा माझं ऐकून घ्या दादा, प्लीज. दादा तुम्ही जर आता साथ दिली, तुम्ही जर आता साथ दिली दादा, माझ्या वडिलांसारखे माझ्या पाठीशी उभं राहिला तर ही जेजुरी तुम्हाला कधीच विसरणार नाही दादा, आणि कधी विसरलेली पण नाहीये. रोहिदास कुंभार असतील, गणेश भाऊ निकोडे पाटील असतील, या ठिकाणी रमेश बायास असतील, मोहन दादा असतील, दिलीप दादा सुद्धा मला सांगत होते, जयदीप तू लढ, मी मी तुझ्या बरोबर आहे आणि तू आजी दादाकडे जा, तुझे पाहिजे ते कामं व्हायचे असतील तर एकच माणूस करू शकतो आणि ते म्हणजे आपले दादा. दादा आज डोळ्यात पाणी घालून बोल- घेऊन मी बोलतोय. आज मी तुमच्या जीवावरती आज जेजुरीमध्ये या माझ्या बरोबरच्या वीस नगरसेवकांना आणि मी स्वतः नगराध्यक्ष पदाला दादा उभा आहे, खंबीरपणे तुम्ही दादा आम्हाला ही ढोलबाजी करतायत, आमच्या आम्हाला दादागिरी करतायत. दादा तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहा. हा जेजुरीचा पठ्ठ्या आहे ना, येळकोट येळकोट जय मल्हार म्हणून घुसायला तयार आहे दादा आम्ही तुमच्यासाठी, जीव देऊ दादा तुमच्यासाठी आम्ही. वीर धरणाचा प्रश्न मी मांडून आणला होता, पण ऐंशी कोटीच्या वीर धरणाच्या प्रश्नाच्या संदर्भातलं दादांनी पहिलं पाऊल आपल्या या ठिकाणी उचललेलं आहे, त्याबद्दल आपण दादांचे आभार मानावे तेवढे थोडे आहेत. पर्यटनासाठी दादा मी तुम्हाला बोललो, पर्यटन पर्यटनासाठी आमच्या जेजुरीकरांना मदत करा.